नमस्कार आज आपण आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाच्या असलेल्या एका विषयावर बोलणार आहोत गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग म्हणजेच सर्व्हाइकल कॅन्सर गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा महिलांमध्ये आढळणारा सामान्य कर्करोगांपैकी एक आहे दुर्दैवानं कर्करोगांमुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये भारताचा आग्र क्रमांक आहे दर तासाला सुमारे आठ महिला या आजारामुळे आपले प्राण गमावत आहेत या आकडेवारीनं आपण सजग होणं खूप गरजेचं आहे पाहुयात कर्करोगाचे कारण आणि लक्षणं तुम्हाला माहित आहे का गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाचे मुख्य कारण म्हणजे ह्युमन पॅपोलोबा व्हायरस म्हणजेच एच या नावाच्या विषाणूचा दीर्घकाळ संसर्ग ग्रामीण भागात अजूनही स्वच्छता आणि आरोग्याबद्दल पुरेशी जागरूकता नसल्यामुळं एच पी व्ही चा संसर्ग आणि लैंगिक संक्रमित रोगांचे म्हणजेच एसटीडीस चे धोके वाढत आहेत गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची काही लक्षणं असू शकतात मासिक पाळी व्यतिरिक्त किंवा लैंगिक संबंधांनंतर रक्तस्त्राव योनीतून असामान्य स्त्राव या दुर्लक्ष करू नका लवकर निदान झाल्यास हा कर्करोग पूर्णपणे बरा होऊ शकतो या गंभीर समस्यांवर वेळीच आणि प्रभावी उपाय करण्यासाठी महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री व बारामती तालुक्याचे आमदार माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून पुणे जिल्ह्यात सुरू झालाय एक अभिनव उपक्रम प्रोजेक्ट सेव्ह हा एक महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे ज्यामध्ये जनजागृती लसीकरण लवकर तपासणी आणि उपचारांचा समावेश आहे या कर्करोगापासून बचाव करण्याचे दोन मुख्य आणि महत्वाचे मार्ग प्रोजेक्ट सेव अंतर्गत राबवले जाणार आहेत मुलींसाठी सुरक्षा कवच म्हणजेच मोफत एच पी व्ही लसीकरण लसीकरण हे तुमच्या मुलींसाठी भविष्यातील संरक्षणाचं कवच आहे एच पी लसीकरण नऊ ते पंधरा वयोगटातील मुलींसाठी खूप प्रभावी आहे ज्यामुळे भविष्यातील कर्करोगाचा धोका कमी होतो पुणे जिल्ह्यातील नऊ ते पंधरा वयोगटातील मुलींना या लसीची आवश्यकता आहे सर्वात महत्त्वाची घोषणा प्रोजेक्ट सेव अंतर्गत सुरुवातीच्या टप्प्यात सरकारी आणि नंतर प्रायव्हेट शाळांमध्ये देखील संपूर्ण पाचवी ते नववीतील मुलींसाठी पूर्णपणे मोफत एच पी व्ही दोन डोस देण्यात येणार आहेत लक्षात ठेवा मुलीला शिक्षण देणं हे तिचं भविष्य सुरक्षित करणं आहे पण लसीकरण देणं हे तिचं आयुष्य वाचवणं आहे महिलांसाठी महिलांसाठी काळजी नियमित तपासणी स्वतःच्या आरोग्याची तपासणी करणं तितकंच आहे तीस ते पासष्ट वयोगाटातील महिलांना नियमितपणे एच पी व्ही डी एन ए चाचणी करणं महत्वाचं आहे महाराष्ट्रात केवळ दोन टक्के स्त्रियांनीच ही तपासणी करून घेतली आहे हे प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे एच पी व्ही डी एन ए चाचणी अचूक आहे धोका जवळपास नाहीसा होतो चाचणी पॉझिटिव्ह आल्यास एच पी वर त्वरित उपचार करणं शक्य होत ही तपासणी सोपी आहे काही मिनिटातच होणारी आहे पण पूर्णपणे जीवन वाचवणारी आहे पुणे जिल्ह्यातील आरोग्य केंद्रांमध्ये म्हणजेच पीएचसी सी सी एच सी आणि जिल्हा रुग्णालयात या तपासण्या व लसीकरण उपलब्ध होणार आहेत त्याचबरोबर आरोग्य शिबिरे देखील आयोजित करण्यात येणार आहेत प्रोजेक्ट दृष्टिकोन स्पष्ट आहे आईनं तपासणी करावी मुलीनं लस घ्यावी सुरक्षित आरोग्याची निवड राखावी आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या आरोग्यासाठी एकत्र येऊया गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाला हरवूया आणि निरोगी पुणे घडवूया अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राला भेट द्या किंवा आपल्या गावातील आशिषताईंशी संपर्क साधा प्रोजेक्ट सेव्ह